गेल्या काही दिवसांपासून मुक्काम पोस्ट देवाचं घर सिनेमाच्या ट्रेलरची सर्वांना उत्सुकता आहे. अखेर नुकताच या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झालाय. आपण पाठवलेलं पत्र अमेरिकेला पोहोचतं तर देवाच्या घरी नक्की पोहोचेल असं वाटणाऱ्या एका लहान निरागस मुलीचा देवाच्या घराचा शोध मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटातून उलगडणार आहे. हसवता हसवता डोळ्यात पाणी आणणारा मुक्काम पोस्ट देवाचं घर सिनेमाचा ट्रेलर खूप खास आहे. लहान मुलाच्या भावविश्वात खूप काही सुरू असतं. मुलांना अनेक प्रश्न पडत असतात. त्या प्रश्नांची उत्तर मुलं आपापल्या पद्धतीनं शोधायचा प्रयत्न करतात. मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटात ग्रामीण भागातील गोष्ट मांडण्यात आली आहे. सैन्यात असलेले वडील देवाघरी गेले असं आईनं मुलीला सांगितल्यावर देवाचं म्हणजे काय आणि ते कुठे असतं याचा शोध सुरू होता. त्याबरोबरच तिची आई आपल्या शहीद झालेल्या पतीचं पेन्शन मिळवण्यासाठी संघर्ष करत असल्याचं ट्रेलरमधून दिसतं. त्यामुळे भावनिकतेची किनार असलेल्या या कथानकाची मांडणी अतिशय हलक्या-फुलक्या रंजक पद्धतीनं केल्याचं ट्रेलरमधून समजत आहे. श्रवणीय संगीताचीही जोड या कथानकाला असून सुंदर पर्वणी या गोड गीताला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली आहे. या चित्रपटात mayravaikul, Mangesh Desai, Kalyani Mule, Prathamesh Parab, Resham Shrivardhan, Savita Malpekar, Usha Nadkarni, Madhavi Juvekar, Kamlesh Sawant, Spruha Parab, Rukmini Sutar यांच्या मध्यमवर्ती भूमिका चित्रपटात पाहायला मिळणार असून अभिनेत्री पूजा सावंत ही पाहुण्या कलाकारांच्या भूमिकेत आपल्यास भेटीस येणार आहे. तर असा हा सहकुटुंब पाहता येणारा चित्रपट येत्या 31 जानेवारीला चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.